साजूक तूप.
मंथुनी नवनीता कैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी, वाया व्यर्थ कथा सांडी.
मंथुनी नवनीता कैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग.
मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांगी मार्ग. मग ते लोणी ज्यावेळेस तापवलं जातं, त्याच्यातून आपल्याला तूप प्राप्त होतं, ते झालं सार. मग आसार, आसार, आसार काय? संसार काय? संसार फल कटतो तेथे कोण आहे? सार भगवंत. आसार आहे. मग त्या आसारातून सार आपल्याला प्राप्त होतं, आसारातून सार प्राप्त होतं. आणि ते सार म्हणजे भगवंताचं नाव आहे, लक्षात घ्या. ते सार म्हणजे भगवंताचं नाव आहे. पण भगवंताचं नाव घेत असताना ते भगवंताचं नाव मंगल असतं, लक्षात घ्या. सकळ
सकळ मंगळ निधी, ओ सकळ मंगळ निधी, श्री विठ्ठलाचे नामाधी, श्री विठ्ठलाचे नामाधी.
सकळ मंगळ निधी, सकळ मंगळ निधी, विठ्ठलाचे नाम, श्री विठ्ठलाचे नामाधी.
तारे म्हणता रे जना,
तारे म्हणता रे जना,
तारे म्हणता रे जना,
तारे म्हणता रे जना.
विठ्ठलाचे नामवाचे, विठ्ठलाचे नामवाचे, सकळ मंगळ निधी, सकळ मंगळ निधी, विठ्ठलाचे नामाधी, विठ्ठलाचे नामाधी.
सकळ मंगळ निधी, सकळ मंगळ निधी,
सकळ मंगळ निधी श्री विठ्ठलाचे नाव मंगल सांगितलं ना मी, पण हे नाव मंगल आहे, पण नाम काय आहे? मोल द्यावं लागतं का नामाला? नाम फुकाचे, फुकाचे, फुकट आहे. याला पैसे द्यावे लागत, याला मोल द्यावा लागत, हे फुकट आहे. पण आपल्याला ते फुकटाचं नाव सुद्धा घ्यायला आपल्याला कसं तरी होतं, होतं ना? वाटतं का कधी नाव घ्यावं देवाचं? वाटतं का देवाचं नाव घ्यावं बुवा? वाटलं पाहिजे. देवाचं नाव फुकट आहे, ते मंगल आहे. आणि ते मंगल नाव आपल्या जीवनात आलं तर आपलं जीवन सुंदररित्या एखाद्या कमळाच्या फुलासारखं आपलं जीवन फुलतं, लक्षात घ्या. कमळाच्या सारखं आपलं जीवन फुलतं, लक्षात घ्या. ते नाव मंगल आहे. आणि माझे तुलसीदासजी रामचरित मानसात 7 प्रकारचे मंगल सांगतात. किती किती प्रकारचे मंगल? 7 प्रकारचे मंगल आहे. ऐका, 7 प्रकारचे मंगल. तुलसीदासजी रामायणात सांगतात 7 प्रकारचे मंगल. सुधा साधू सुरतरु सुमन सुफल सुवाहनी बात, तुलसी सीतापती भक्ती सगुण सुमंगल सात. सुधा साधू सुरतरु सुमन सुफल सुहावनी बात, तुलसी सीतापती भक्ती सगुण सुमंगल सात. लक्षात किती समजले तुम्हाला याच्यातले? मी जे म्हटलं आता त्याच्यातलं काय समजलं? फक्त तुम्ही काय करता एवढंच, असं नका करू. सुधा साधू सुरतरू सुमन सुफल सुहावनी बात, सीतापती भक्ती सगुण सुमंगल. किती झाले? झाले का 7? मग आता 7 कसे?
तर सात आहे. सुधा, सुधा म्हणजे काय? हात केलं केलं तुमचे मन वेगळीकडे गेले, गेलेत ना? मग अहो अमृत, सुधा म्हणजे काय? सुधा म्हणजे अमृत. सगळ्यात पहिले अमृत, मंगल म्हटलंय अमृताला. सुधा म्हणजे अमृत, अमृत हे मंगल आहे. साधू, दुसरं म्हणतं साधू. आता साधू तुम्ही कोणाला म्हणता? माय माऊल्या हो, मी तुमच्याकडे.